नमस्कार मंडळी, चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवणार असेल तुळशीचा लगीन. तर आता सकाळ झाली आहे, तर सर्वांका शुभ सकाळ. तर आता मी तुमका सकाळचं वातावरण दाखवतो आणि आता तुम्ही माझ्या मागे बघू शकता तुळशीकडे सारवण वगैरे आता सुरुवात केलो, म्हणजे सारवक सुरुवात केलो, शेणान वगैरे सारवतो. तर आमच्या खळ्यात अशी लादी वगैरे नाही, तर आमचा खळा पूर्ण खळाच असा मातीचा असा. तर तुमका मी आता दाखवतोय सारण वगैरे कसा काय केला आता. आणि त्यानंतर आपण बघणार असं संध्याकाळी की तुळशीचं लग्न वगैरे कसा काय लावणार असा होता. तर आधी बघूया, आधी सारण वगैरे आम्ही आता कसा काय सुरू करतो होता. तर मंडळी आज असा तुळशीचं लगीन आणि आता आम्ही सुरुवात केलो सारक वगैरे तुम्ही बघू शकता समोर आता सारण वगैरे घेतो आणि संध्याकाळी असा तुळशीचा लगीन. तर तुमका मी दाखवणार असेल तुळशीचा लगीन आम्ही कसा काय लावणार असा होता. तर सकाळी उठून आता ही सगळी तयारी आता सुरुवात केलो, कारण आता ऊन इला का बऱ्यापैकी या सुकतला आणि त्याच्यावरची मग आपल्या संध्याकाळी रांगोळी वगैरे काढूची आहे. तर बाकीची अजून तयारी असा तुळशीच्या लग्नाची भरपूर. तर आता इकडे बघू शकतास ह्या सारवलेला. तर आता शेणान वगैरे सारवून घेतलो आणि संध्याकाळी मस्तपैकी इकडे रांगोळी वगैरे काढणार आहोत. आणि तो शिक्काय धुवून वगैरे घेतलो, कलर वगैरे तुम्ही बघू शकता मस्तपैकी आता बऱ्यापैकी सुकलो हा कलर. तर संध्याकाळी तुमका मी तुळशी लग्नाची पूर्णपणे मजा दाखवणार असे. तर आता सकाळीच उठान ह्या आधी पहिला काम करून घेतलो, सारण वगैरे सगळा मस्तपैकी घेतलेला. तर पारंपरिक प्रथेनुसार ना पहिली खळी असायची तेव्हा असा सारवण ह्या केल्याच जातात. तर अजूनसुद्धा काही लोक सारवतात वगैरे, त्यांच्याकडे खळ्यात लादी वगैरे नाही ते लोक सारवतात. आणि ही एक प्रथाच आहे की सारवचा वगैरे लागता. तर आज मी तुमका तायक दाखवचा प्रयत्न केले की सारवण वगैरे करतात आणि त्यानंतर तुळशी लग्नाची तयारीची सगळी <coughs> तयारीची एक चालू होता तयारी. तर आता आपण पुढे पुढे बघूया संध्याकाळी की पुढे पुढे आपल्या काय काय अजून करूचं आणि काय काय करते तुळशी लग्न होता. तर तुमका मी पुढे पुढे त्या दाखवणार आहे. तर असेच कंटिन्यू राहा माझ्यासोबत. तर मंडळी तुमका मी सकाळी दाखवलंय की आम्ही तुळशी लग्नाची तयारी कशी काय सुरुवात केलेली. तर आता तुळस वगैरे मस्तपैकी साडी वगैरे नेसवलो आणि तुळशीच्या लग्नाची सगळी तयारी करून झाली आहे. तर तुमका मी दाखवते कशी काय तयारी केली होती. तर संध्याकाळी पाऊस लागलो त्याच्यामुळे जरा ह्या सगळ्या रांगोळी वगैरे आमका अजून काढूक गावक नाही समोर. तर अजून पावसाचं वातावरण बघतलो. तर आता 8:30 वाजेपर्यंत लावतलो तुझं लगीन. तर आता बघू शकता सगळीकडे काळोख झालो आणि आता वाजले होते 6:30. तर आता मी तुमका समोरून एकदा दाखवतोय तुळस कशी काय नेसवलं होती. तर ही बघू शकता समोर साडी पूर्ण भिजली या पावसान.
आणि पारंपरिक प्रथेनुसार तुम्ही बघू शकतास हे ऊस वगैरे असा आणि साडी प्रॉपर अशी नेसवूक नाही, तर जशी जमतं तशी आम्ही नेसवलो. तर तुमका मी आता दाखवतोय. तर आतमध्ये आम्ही जे पारंपरिक प्रथेनुसार काय काय साहित्य लागतं त्या सगळं आम्ही ठेवला. तर ह्यो पोलको वगैरे तुम्ही बघू शकतास आणि साडी बघू शकतास नेसवलं होती. आणि नथ वगैरे घातलं तुळशीक, हे बघू शकतास. तर सुंदर अशी तयार अशी केली जातात तुळशीच्या लग्नाच्या अगोदर. तर ही बघू शकतास इकडे असतात झेंड्याची काठी, या साईडला लेफ्ट साईडला असता. तर आता ही तुमका इथून दिसायची नाही एवढी, ही बघू शकतास इकडून. आणि इकडे असता चिव्याची काठी, ही बघू शकतास. आणि पाठीमागे असा ऊसाचा वाड, ह्या बघू शकतास तुम्ही. आणि त्याका आम्ही लावलो गोंडे, तर हे बघू शकतास गोंडे. तर अशी गोंड्याची फुलांना म्हणजे प्रत्येक ऊसाच्या पातीक म्हणजे त्या वाडाक असा बांधला जाता, हे बघू शकतास, हे बघा. तर असा हे गोंडे सगळ्या पातींक असे बांधले जातात आणि अशी तयारी केली जाता. आणि ओटी वगैरे सगळा अजून काय भरूची आहे तर तुमका दाखवते मी नंतर. तर आता अशी आम्ही सुंदर अशी तयारी केलो. तर तुमच्याकडे कशी काय तयारी करतात ही माका नक्कीच कॉमेंट करून सांगा. तर आमच्याकडे पारंपरिक प्रथा ही अशी असता. तर सारवला आम्ही सारवलं तुम्ही बघू शकता, सगळा वाहन गेला, त्याच्यामुळे अजून रांगोळी काढूची बाकी आहे आणि साडी वगैरे सुंदर अशी नेसवलो. तर आता थोड्या वेळात तुमका मी दाखवते डायरेक्ट तुळशीच्या लग्नाक आम्ही सुरुवात करणार, तेव्हा मी दाखवते डायरेक्ट तुमका मंगलाष्टक वगैरे कसे म्हणणार आहेत ते आम्ही तुमका दाखवतोय. तर असेच कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पुढे बघत राहा. तर म्हणजे आता थोड्याच वेळात आम्ही तुळशीच्या लग्नाला लावूक सुरुवात करणार आहोत आणि तुमका मी आता दाखवते तुळशीच्या लग्न आता लावूक सुरुवात करतलो. त्या अगोदर तुमका दाखवते की प्रत्येकाच्या आता घरोघरी कशी काय तयारी केली आता. आणि इथं कोकणामध्ये तुळशीच्या लग्नाक सुंदर अशी रांगोळी वगैरे काढली आता, तुमका मी दाखवते आता की तुळस वगैरे कशी रंगवलेली आहे आणि रांगोळी वगैरे कशी काढलेली आहे ती. तर म्हणजे आता मध्ये तुम्ही समोर बघू शकता खयात सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि अप्रतिम अशी सुंदर अशी रांगोळी तुमका आता मी एकदा जवळून दाखवते. तर बघू शकतास. तर खया सारवलेला आणि त्याच्यात ही रांगोळी मस्त वाटतं का आपल्या बघू. आता तुमका मी समोर दाखवते तुळस कशी रंगवलेली आहे. तर रांगोळी आपल्या अप्रतिम अशी बघूक गावली बघा. तर आता थोड्याच वेळात तुळशी लग्नांका सुरुवात होणार आहे, म्हणजे तुळशी लग्न लावणार आहोत. तर आता तुमका मी तुळस दाखवते. तर आता बघू शकतास माझ्यासमोर अप्रतिम अशी सुंदर अशी तुळस रंगवलं ना. आता ह्यो समोर असा त्यांनीच तुळस पूर्णपणे रंगवलं ना, पूर्ण तुळस.
तर आता तुम्ही मूर्ती बघू शकतास रंगवलेली. तर मंडळी, आता आम्ही तुळशी लग्नाला लावूक सुरुवात करतो. तुम्ही आता समोर बघू शकतास.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता तथा गंडकी पूर्णा पूर्ण जलयू महेंद्र सरिता पूजा सदा मंगलम शिवमंगलम.
सावधान.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वाघरा वाटे मधुपर्क पूजन करा कंदर्पता ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करता दोघे करा विहुवी वाजंत्रे बहुगल्बलान करणे सूर्या सदा मंगलम शुभमंगलम.
सावधान.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडा विनायकं चिंतामणी सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं त्रिनेहरं ओदरं ग्रामे रांजनौ संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम शिवमंगलम.
सावधान
आणि लग्न घटी समीपनवरा घेऊनिया वाघरा गृहाचे मधुपर्क पूजन करा अंतर्पटा ते धरा दृष्ट दुष्ट वधूवरान करता दोघे करा उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगलम शिवमंगल.
सावधान. चल.
सरस्वती स यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता तथा गंडकी पूर्णा पूर्ण जलयु महेंद्र सरिता कुर्या सदा मंगलम शिवमंगलम.
वरी नर्मदा सावधान.
आली लग्न घटी
समीप नवरा
घेऊनिया वाघरा गुहाचे मधुपर्क पूजन करा अंतर्पटा ते धरा दृष्टा दुष्ट वधूवरान करता दोघे करा विउनी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
सावधान. तर मंडळी, व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक सुद्धा करा. आणि तळ कोकणातील तुमका मी कोकणातील तुळशींची लग्न मी दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे. तर तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच एक लाईक करून सांगा आणि कमेंटसुद्धा करा. आणि चॅनलवर कोण नवीन असतं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.